कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. यात प्रामुख्यानं 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये विराजमान होत आहे. 12 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह हे सुद्धा कुंभ राशीमध्ये विराजमान होत आहे आणि पुनश्च एकदा महिन्याच्या अंती म्हणजे शेवटी 27 फेब्रुवारीला बुध ग्रह राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये विराजमान होत आहे. मग राशी परिवर्तन केल्यानंतर या ग्रहांचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य जीवन म्हटलं ना की समस्या आहे आणि प्रत्येकजण असा विचार करतो की भाग्य से पहले और कर्म से ज़्यादा किसी को कुछ मिलता नहीं है. परंतु आपल्या कर्मात काय लिहिलंय, नेमकं मी काय केलं पाहिजे, कुठल्या रस्त्याने गेलो पाहिजे, ही माहिती तर आपल्याला हवी ना. लग्न जमत नाहीये मुलांचं, वय खूप झालंय, शिक्षण पूर्ण झालंय, त्याला अजून नोकरीच नाहीये गुरुजी, वास्तू घेण्याचा प्रयत्न करतोय परंतु ते काम माझं पूर्ण होत नाहीये, व्यवसाय सुरू केलाय त्यातही यशप्राप्ती नाहीये, मग मी काही नोकरी केलेली योग्य असणार आहे का, कर्जाचं प्रमाण खूप वाढलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठे भेटणार आहेत तुम्हाला? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील आणि आपल्या जीवनातील अडचणी कमी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जीवनात नक्की आपल्या आनंद प्राप्त होणार आहे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी सध्या सोने पे सुहागा अशी परिस्थिती चालू आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी कसं? तुमच्या राशीचे मालक थेट स्वराशीमध्ये लग्नस्थानामध्ये विराजमान असल्यामुळे कुठल्याही गोष्टीची तुम्हाला कमतरताच ते पडू देत नाहीये. निसर्गतः जरी शनिग्रह पापग्रह असले परंतु स्वतःच्या परिवाराला कधी वाईट फल देत नाही.
मग तुम्ही म्हणाल गुरुजी 12 तारखेला तर तिथे सूर्यग्रह आलाय, यांचा हाडवैर्य आहे. अहो परंतु हे अशुभ स्थानामध्ये आले तर ते असे अशुभ फलं देतात, परंतु लग्नस्थानामध्ये ज्यावेळेला शनिग्रह विराजमान असणार आहे त्यांच्या दृष्टीनं त्यांनी सप्तम स्थानाला तर ॲक्टिवेट करून टाकलंच आहे, परंतु कर्मालाही ॲक्टिवेट केलंय, त्याचबरोबर पराक्रमालाही ॲक्टिवेट केलंय. त्यांच्या शक्तीचा अंदाजा नाहीये. जे मागाल, जे मनात आणाल, जे ठरवाल, जी गोष्ट करायची आहे ती तुमची परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीये. असा हा चालू असलेला तुमचा काळ, बदलच नाही होत आहे काही. बरेच लोक म्हणतात गुरुजी का हो एवढं चांगलं सांगतात, होत का नाहीये? यामध्ये ग्रहांच्या काही अवस्था असतात. जागृत अवस्था असते, स्वप्न अवस्था असते, मृत अवस्था असते. नेमकं आपण पत्रिका बघून घेतली पाहिजे नेमकं काय आहे आपल्या पत्रिकेत त्रास, आणि त्याचं जर मार्गदर्शन सोल्युशन केलं तर नक्की त्याचे आपल्याला परिणाम चांगले यायला पाहिजे. बुद्धीच्या जोरावरती यशाकडे वाटचाल असा हा महिना आहे आरंभी. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय, कुटुंब, वाणी, नेत्र या स्थानाचा स्वामी गुरुदेवता चतुर्थ स्थानात आहे. शुक्र ग्रह गुरु महाराजांच्या राशीत आहे आणि गुरु महाराज शुक्र ग्रहाच्या राशीत आहेत. मग ज्या वेळेला धनस्थानाचा स्वामी चतुर्थात आहे ना, स्वतःची प्रगती सोडून दुसरं काही सुचतच नाही आणि दुसऱ्याला मदत करावी असं वाटतही नाही. वास्तू योग, वाहन योग, जमीन खरेदी विक्रीचा योग, आईला तीर्थयात्रा करवण्याचा योग. स्वतः बरेच लोकांकडे संपत्ती खूप असते पण त्यांना त्याचं उपभोग घेता येत नाही. तुमच्याकडे थोडं असेल पण स्वतःसाठी जगाल, स्वतःसाठी कराल असा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही. तृतीयाला पराक्रम स्थान म्हटलंय, शौर्याचं तेजाचं स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंचम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजेच काय तर आपल्या बहिणीला, भावाला शिक्षणासाठी पाठवाल, त्याची जबाबदारी तुम्ही घ्याल आणि तो स्वतः यशाकडे वाटचाल करेल. नवे नवे आपल्या अवतीभोवती असणाऱ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा अगदी तुम्ही सहज मदत करताय. कुंभरास ज्ञानाची आहे, वैराग्याची आहे, कष्टाची रास आहे, याची प्रचिती आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांना आल्याशिवाय म्हणजे समाजकारणात, राजकारणात तुम्ही प्रवेश करू शकता, त्यातनं मोठ्या पदाची प्राप्ती होऊ शकते तुम्हाला, असे अनुभव येतील. आणि या चतुर्थ स्थानातला ग्रह हा धनस्थानात विराजमान असल्यामुळे आपल्या आईकडील संपत्ती मिळण्याचा योग, आईकडील जमीन जागेच्या वाटाघाटी होण्याचा योग, त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक मोठा लाभ होण्याचा योग आलेला आहे.
आणि अतिशय चांगला फायदा होऊन तुम्ही तुमच्या जीवनाचा विचार करून, भविष्याचा विचार करून गुंतवणूक करताय. पंचमेश लग्नस्थानामध्ये स्थित आहे. आता काय होतं, निसर्गतः हे पापग्रह असल्यामुळे बुधाच्या बाबतीत एक नियम असा लागू पडतो की बुध ग्रह ज्या ग्रहांबरोबर जाईल त्या पद्धतीनं तो फलाची प्राप्ती तुम्हाला करून देईल. आणि इथे मंगळ ग्रह आहे. या महिन्यामध्ये शक्यतो संततीसाठी चान्स घेऊ नका, थोडं थांबा. डॉक्टर इलाज केला तर पैसे वेस्ट होतील, पैसे खर्च होतील. पण ज्या गृहिणींना संतती राहिलेली आहे त्यांनी काळजी घ्या, डॉक्टरांकडनं मार्गदर्शन घ्या, जास्त जड वस्तू उचलू नका, जास्त तिखट पदार्थ खाऊ नका, मिठाचे पदार्थ खाऊ नका, सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या, मुलांकडे लक्ष द्या. कुंभ राशीच्या जातकांनी हाताने उपद्व्याप वाढू शकतात, चुकीच्या मार्गाला लागू शकतात, व्यसनाच्या अधीन होऊ शकतात, अनेक तीक्ष्ण धारेच्या हत्याराजवळ बाळगू शकतात, त्यानं स्वतःला त्यांच्या इजा होऊ शकते. या सगळ्या गोष्टींची कुंभ राशीच्या लोकांना काळजी घ्यायची आहे विशेष करून. कुंभ रास ही अतिशय माझ्या आवडीची रास आहे, कारण की तिच्याकडे ज्ञान आहे आणि वाटण्याची क्षमता आहे त्या राशीकडे. स्वतःकडे असं झाकून ठेवत नाही, ते देतात, खरं बोलतात, सत्यप्रिय रास आहे. षष्टामध्ये कर्क रास आहे. या महिन्यामध्ये स्वतःला तरी काही रोग व्याधी पीडा नाही आहे, त्यामुळे काळजी घेण्याचं काही कारण नाही आहे. मग गुरुजी या महिन्यात बाहेर खाल्लं पिल्लं पाहिजे का? आनंद घेऊ शकतात, एवढं बाकी मी सांगतो. त्याचबरोबर सप्तमस्थानी ते वैवाहिक सुखाचा विचार होतो आणि सूर्यग्रह 12 तारखेनंतर लग्नामध्ये बुधादित्य योग, शनी महाराजांची युती, काय विचारावं. सरकारी नोकरीला असलेली, आपल्यापेक्षा वयाने थोडीशी मोठी असलेली किंवा आपल्यापेक्षा वयाने थोडासा जास्त मोठा असलेला वरप्राप्ती, एकनिष्ठ पतिव्रता पत्नीव्रता अशा व्यक्तीचा जोडीदार म्हणून तुम्हाला प्राप्तीचा योग या ग्रहस्थितीने आणलाय. पार्टनरशिपच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचा विचार करताय, करू शकाल, चिंता करण्याचं कारण नाही आहे. राजयोगाचा शनी हा रवी महाराजांना नक्कीच शक्तीच प्रदान करेल, वाईट फल प्राप्त करून देणार नाही आहे. अष्टमामध्ये कन्या रास आहे, ते केतू ग्रह आलेला आहे आणि स्वामी बुध ग्रह तर लग्नी, अष्टमेश लग्नी. मिळालेल्या अचानक धनसंपत्तीचा उपयोग करून घेण्याच्या दृष्टीनं हा योग अतिशय उत्तम मानला जातो. पण बऱ्याच वेळेला स्थिर अस्थिर चल बिचल म्हणून होतं, हे करू की ते करू, ते करू की ते करू. एकाच विषयावरती मन स्थिर ठेवा, स्टेबल ठेवा, पुढे जाल, कर्तृत्वाकडे वाटचाल कराल.
भाग्यस्थानामध्ये तुळा राशी आहे, भाग्येश धनस्थानामध्ये आहे. भाग्याला धनाची जर साथ मिळते आहे ना, मग काय विचारावं तुमचं भवितव्य कुंभ राशीच्या लोकांचं. आध्यात्मिक कृपा आहे, दैवी कृपा आहे, गुरूंचा आशीर्वाद आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे, देशांतर्गत प्रवास होणार आहे नोकरीच्या व्यापाराच्या निमित्तानं किंवा परदेश गमनादी तुमचे प्रवास होणार आहे, त्यातनं आर्थिकतेचे मार्ग खुले होणार आहे. तुमच्या बोलण्याच्या प्रभावानं लोक अगदी मंत्रमुग्ध होऊन जाणार आहे, असा अनुभव तुम्हाला येईल. दशमाला कर्मस्थान म्हटलंय, दशमेश पंचमात गेलेला आहे. ज्या मुलांचं शिक्षण झालेलं आहे, जे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे, ज्यांना सर्जन व्हायचं आहे, ते सर्जनसाठी किंवा उच्च शिक्षणासाठी तर बाहेर जातील, परंतु स्वतःचा व्यवसाय मोठा डेव्हलप करतील. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियरांच्या बरोबरच सिव्हिल इंजिनियर लोकांसाठी सुद्धा अत्यंत प्रभावी आहे. जे मसाल्याचा व्यापार करतात, जे खरेदी विक्रीचा व्यापार करतात, जे जमिनीचा व्यापार करतात, त्यांच्यासाठी सुद्धा चांगला कालखंड आहे. एकादश स्थानामध्ये धनुरास आहे, स्वामी गुरुदेवता चतुर्थात आलेले आहे. मिळालेल्या लाभांचा स्वतःच्या वास्तू घेण्याच्या दृष्टीनं, वाहन घेण्याच्या दृष्टीनं तर उपयोग करतातच आहात तुम्ही, परंतु किती जेवढं आवश्यक आहे तेवढं करा. नाही तर मग आपण घेतो, मध्यस्थी करतो, दुसऱ्याला मदत करतो, तो निघून जातो, त्याची भरपाई तुम्हाला करावी लागते, असा अनुभव येणार आहे बरं तुम्हाला. तुम्ही म्हणाले येणार, अहो येऊ पण शकतो तुम्हाला. बरेच लोक असं म्हणतात, गुरुजी तुम्ही असं म्हणतात असं झालं नाही. अहो संभावना आहे, अंधार आहे, प्रकाश तुम्हाला दाखवतोय पुढे रस्ता कसा आहे, मार्ग निवडायचा का नाही हे आपल्या हातात आहे. व्ययामध्ये मकर राशी आहे, स्वामी शनिग्रह हा राजयोगात आहे, त्यामुळे वेशाचे नक्कीच वाईट फलं तुम्हाला मिळणार नाही. फक्त कोणाच्या कोर्ट केसच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका. आर्थिक मदत गरजूवंत व्यक्तीला करा, जिथे गरज आहे तिथे. ज्याचं पोट भरलं त्याला खाऊ घालण्यात काही अर्थ नाही आहे, हे लक्षात ठेवून त्यानं पुढे मार्गक्रमण करा. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी भगवा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? 24 तारीख आहे, 25 तारीख आहे, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही आहे? 12 तारीख आणि 13 तारीख आहे. पत्रिकेतील कुंडलीतील अशुभत्व कमी व्हावं आणि शुभत्व आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण पठण करा. मंत्र आहे ओम गजाननाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.